महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत Yavatmal येथील अमोलचंद महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी रात चांदणा या गावात मिरवणूक काढून स्वच्छता अभियान राबविले आणि पथनाट्यातून नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व आणि कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करावं याची माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी घोषवाक्य, कविता आणि भजनातून उपस्थित नागरिकांचं प्रबोधन केलं. तसेच महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंतीनिमित्त प्रतिमेला माल्यार्पण करून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राम मनोहर मिश्रा सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सरपंच सविताबाई भेंडारकर, उपसरपंच दामोदर बेंडे, ग्रामसेविका चंदा गाडेकर, पोलीस पाटील नारायण बेंडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष प्रल्हाद चुटे आणि रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सचिन वानखेडे, सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक शशिकांत राठोड आणि विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते.
मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले, बर्बाद हो रहे हैं जी, बर्बाद हो रहे हैं जी, मेरे अपने शहर वाले, मेरी अंगड़ाई ना टूटे आजा।
कचरा रे तू का रे केला कचरा, कचरा रे कचरा रे तू का रे केला कचरा.
अरे कसला कचरा?
तुझ्या घरातला कचरा, इलेक्ट्रॉनिकचा कचरा, दवाखान्यातला कचरा आणि तुमच्या आमच्या डोक्यात भरलेला कचरा.
तू का रे केला कचरा, कचरा रे कचरा रे, तू का रे केला कचरा.
I love you. तुला इंग्लिश कळत नाही का? मराठी सांगू?
सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, मलेरिया हुआ, लवेरिया हुआ, खांसी ना मलेरिया हुआ, लवेरिया हुआ.
थांबा थांबा थांबा, त्याला लवेरिया नाही झाला, त्याला मलेरिया झाला. लवेरिया नाही, मलेरिया झाला. हॅलो गावकऱ्यांनो, हे लक्षात ठेवा, आपण कचऱ्याचे व्यवस्थापन योग्यरीत्या करा. ओला कचरा आणि सुका कचरा त्याचे कुंड्या वेगवेगळ्या असतात, तिच्यातच टाका. उघड्यावर कचरा टाकल्याने डासांचे प्रमाण वाढतात आणि त्यामुळे रोगराई वाढतात. मलेरिया, डेंग्यू सारखे आजार वाढत आहेत.
आई मला खेळायला जायचंय.
नदीमध्ये पावायला आहे.
जाऊ दे ना मग.
अरे आलो ना रे. आई, मला खेळायला जाऊ दे ना मग. अहो जाऊ दे ना. हो आई, मला खेळायला जायचं, जाऊ दे ना मग. अहो जाऊ दे ना. अहो जाऊ दे ना. अहो जाऊ दे ना. छे, मी नाही फेकत या कचरा.
अरे मंडळी, हे तर ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा पण नाही टाकत आहे.
आपण सुशिक्षित असूनही कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करत नाही. ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळ्या कुंडीत टाकावा, जेणेकरून कचऱ्याचे व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होईल.
मेरी महबूबा के तू ताज बना दूंगा.
बोल स्वीटर, मी तुझ्यासाठी काय करू?
काय करशील?
तुझ्यासाठी ह्या झाडावर चढू का ताजमहल बांधू?
नाही, तू माझ्यासाठी या राजचन्ना गावात 1 एकर जमीन तर घेऊन दाखव.
ह्या गावात? हे गाव फार महाग आहे.
बरं ठीक आहे, मग तुझ्या घरासमोरील पडलेला कचरा तो तरी स्वच्छ कर. शी, किती घाण वास येतोय.
ठीक आहे, चला आपण.
मंडळी, आपण ओल्या आणि सुक्या कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन कशा पद्धतीने करायसाठी यासाठी प्ले स्टोअरवर जाऊन आजच ॲप डाउनलोड करा. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
मला भरलं
तुझा उमेदवार, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज दुखतंय. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज दुखतंय.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
अध्यक्ष साहेब, गावात किती कचऱ्याचं साम्राज्य आहे, थोडं लक्ष द्या.
इथे माजलं घाणीचं साम्राज्य, इथे माजलं घाणीचं साम्राज्य, कारण देशात आलंय चोरट्याचं राज्य.
कविता कसला करताय? उपाय सुचवा, उपाय.
उपाय, उपाय.
हॅलो गावकऱ्यांनो, हे लक्षात ठेवायला हवं की स्वच्छता हे आपल्या घरापुरतीच मर्यादित न ठेवता स्वच्छता हे आपल्या गावातनी, शहराची आणि देशाची एक आपली एक जबाबदारी आहे. त्यामुळे कचऱ्याचे व्यवस्थापन योग्यरीत्या करा. त्यामुळे रोगराई, बिमाऱ्या आणि आपलं गाव, आपलं शहर, आपलं आरोग्य सगळं काही स्वच्छ राहील. त्यामुळे धन्यवाद. आमचं हे पथनाट्य इथे समाप्त होत आहे.
NTV news Marathi, Yavatmal.